बीडमध्ये नगर परिषदेवरती वंचित बहुजन आघाडीचा झेंडा या निवडणुकीमध्ये आपल्याला फडकवायचा आहे म्हणून फडकवायचाच आहे.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. सुजात भैया तुम आगे बढ़ो.
मित्रांनो, आणि हेच बोलत असताना आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे की आज फक्त दलित समाजावरती नाही, तर फक्त बहुजन समाजावरती नाही, फक्त बौद्ध समाजावरती नाही, तर विजे एनटींवर, भटक्या विमुक्तांवरती, तमाम दलितांवरती, शोषितांवरती, वंचितांवरती, पीडितांवरती, मुसलमानांवरती, आदिवासींवरती एक मोठ्या प्रमाणाचा अन्याय अत्याचार चालू आहे आणि आज आपल्या बाजूनी लढायला कोणी उभं नाहीये हे लक्षात ठेवा. आता तुम्ही मला सांगा, बीड मतदारसंघ एस टी राखीव आहे, बरोबर? कोणत्या समाजाचा आहे आपले आमदार? ओबीसी. आता ओबीसीचं आरक्षण एवढ्या मोठ्या प्रमाणात चालू आहे, मराठा वर्सेस ओबीसी आरक्षण चालू आहे, एकदा तरी भूमिका घेताना दिसले नाही. ओबीसीसाठी ठामपणे भूमिका घेतली तर ती वंचित बहुजन आघाडीनी. आणि बाळासाहेब आंबेडकरांनी हे ठामपणे सांगितलं की मराठ्यांना, गरीब मराठ्यांना आरक्षण हे मिळालं पाहिजे, पण ते ओबीसींच्या ताटातनं नाही, ओबीसींच्या ताटाला धक्का नाही लागला पाहिजे, ओबीसींचं वेगळं आरक्षण असलं पाहिजे आणि मराठ्यांचं वेगळं आरक्षण असलं पाहिजे. आज ओबीसींच्या, बहुजनांच्या बाजूनी उभं रडणारं, लढणारं आणि ओबीसींचं आरक्षण वाचवणारं कोण असेल तर ते वंचित बहुजन आघाडी लढताना दिसते. त्याच पद्धतीने अनुसूचित जातींच्या आरक्षणामध्ये क्रीमी लेअर लावायचा प्रयत्न केला. क्रीमी लेअर म्हणजे काय? एका कुटुंबामधल्या एकाने आरक्षण घेतलं तर त्याच्या पुढच्या पिढ्यांपैकी कोणास प्रत्येक माणसाचं आरक्षण रद्द होतं. हा क्रीमी लेअरचा कायदा इकडच्या भाजप सरकारने आणायचा प्रयत्न केलाय आणि ह्याच्या विरुद्ध सुद्धा लढायचं काम जर कोणी केलं असेल आणि ठाम भूमिका घेतली असेल तर ती वंचित बहुजन आघाडीने घेतली. आज संन्यस्त खड्ग नावाच्या एका नाटकामधनं गौतम बुद्धांचा महाराष्ट्रामध्ये अपमान केला जातो. ठिकठिकाणी लोक आर एस एस ची प्रचार करतात आणि म्हणतात की बाबासाहेबांनी नाही, बी एन रावनी भारताचं संविधान लिहिलं. आज भीमा कोरेगावचा हल्लेकरी संभाजी भिडे अजूनही मोकार फिरून काही चुत्यागत बोलू राहिलाय. आणि या परिस्थितीमध्ये आपल्याला नाचणारी नाही, लढणारी नेते हवेत. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना एवढीच विनंती करतो की येणाऱ्या नगर परिषदेमध्ये कोणत्याही परिस्थितीत आपल्याला वंचित बहुजन आघाडीचेच उमेदवार निवडून द्यायचे. आणि तसंच नगर अध्यक्ष पदासाठी सारिका जोगदंडताई उभ्या आहेत.